मित्रांनो, उद्धवरावांचा जो विजय आहे, जो आता चर्चेला जातोय, तो विजय किती खरा आहे आणि किती खोटा आहे याची आपण आज समीक्षा करूया, त्याची पडताळणी करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पाडलेल्या आहेत, त्याचे रिझल्टसुद्धा आला, निकालसुद्धा आला आणि केंद्रामध्ये सरकारसुद्धा स्थापन झालं. नरेंद्र मोदीजींनी शपथ ग्रहणसुद्धा केलं आणि ते सरकार आता कार्यरतसुद्धा झालेलं आहे. आणि त्याबरोबर नरेंद्र मोदीजी यांचा एक विदेशी दौरासुद्धा झालेला आहे. मित्रांनो, याच्याकडे तुमचं लक्ष असणारच, पण एक विषय महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय, त्याच्यावरती चर्चा होते, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांचा विजय. उद्धव ठाकरे यांचा विजय. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा विजय किती आहे, तो विजय आहे की पराजय आहे, तो जय आहे की हार आहे, हे आज आपण समजून घेणार आहोत. मी हे ज्या माझ्या व्हिडिओला जे स्लोगन दिलं आहे त्याच्या मागचा उद्देश काय आहे? मित्रांनो, प्रथम एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो मी, की मी जमिनीवर जाऊन, म्हणजे लोकसभाच्या निवडणूक होते त्यावेळी मी लोकसभेचा जो एक हे आहे मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये मी सर्वे केला होता स्वतःहून, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर केला होता, निवडणुकीच्या दिवशी केला होता आणि निवडणुकीनंतरही केला आहे. आणि मला जे लक्षात आलं आहे, जे समजते आता, निवडणुकीच्या पूर्वी, निवडणुकीच्या दरम्यान, ज्या दिवशी निवडणूक चालू होती त्या दिवशी आणि निवडणूक झाल्यानंतर जो रिझल्ट लागला, जो निकाल आला त्याच्यानंतर केलेला सर्वे, वैयक्तिक सर्वे मी तुम्हाला सांगतो. त्यानुसार मला एक गोष्ट लक्षात आली. एकच विधान, एकच मी लोकसभा मतदारसंघामधला हा सर्वे आहे माझा, आणि त्यानुसारच मी बाकीच्या जे मतदारसंघ आहेत त्यांच्या मतदारसंघामधील काही लोकांशी मी चर्चा केलेली आहे आणि त्यानुसार मी हे माझं मत प्रकटीकरण करतोय. मित्रांनो, उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे. मी कोणाचा समर्थक नाही आहे किंवा कोणाचा विरोधक नाही आहे. जे विधायक कार्य जो करतो त्याचा मी समर्थक आहे, विधायक कार्य करण्याचा. मग उद्या सकाळी उद्धव ठाकरे जरी विधायक कार्य करत असतील, काम करत असतील, तरीही मी त्यांचं समर्थन करेन.
आणि नरेंद्र मोदीजी उद्या सकाळी जर विधायक कार्य करत नसतील तर त्यांचा मी विरोधसुद्धा करेन. उद्या राहुल गांधी जर विधायक कार्य करत असतील मी त्यांचं समर्थन करेन. म्हणजे माझं समर्थन हे फक्त विधायक कार्याला आहे, कुठल्या एका व्यक्तीला किंवा एका संघटनेला नाही आहे. मित्रांनो, मी मुळात एक शिवसैनिक आहे, आजही शिवसैनिक आहे. एक प्रयत्न केला होता मी आम आदमी पार्टीबरोबर. मला असं वाटलं होतं त्यावेळेला की मी काहीतरी वेगळं घडते आहे. अण्णा हजारे यांच्यासोबत त्या मुमेंटमध्ये मी होतो, मी पण अण्णा. नंतर केजरीवालनी जो पक्ष स्थापन केला त्याच्यातसुद्धा मी सहभागी झालो. लोकसभेची निवडणूक लढवण्यापर्यंत मी विचार केला होता, पण नंतर सर्व बघितल्यानंतर मला लक्षात आलं की जे इतर पक्ष आहेत त्याचप्रमाणे हा सुद्धा एकच पक्ष आहे किंवा त्याच्यापेक्षा बदतर. जे आम आदमी पार्टीचा जो मी सगळा प्रकार बघितला आहे आणि आजही बघतोय, त्यानुसार एकच गोष्ट लक्षात आली की इतर पक्ष त्याच्यापेक्षा हा पक्ष एकदम खालच्या दर्जाचा निघाला. असो मित्रांनो, तर मी जो तुमच्यासमोर विषय ठेवतोय, उद्धव ठाकरे हे खरोखर विजयी झाले आहेत काय किंवा त्यांचा पराभव झाला आहे, ते हरले आहेत, हे समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, शिवसेनेचा जो मूळ मतदार आहे, मूळ मतदार, तो मूळ मतदार कोण आहे तर मराठी आहे. पहिली गोष्ट, तो हिंदू आहे, तो मराठी आहे, तो हिंदू आहे. ही त्यांची विचारधारा आहे. शिवसेनेची विचारधारा होती मराठी आणि हिंदू, आणि त्या विचारधारेला जुळवून घेणारा, त्या विचारधारेशी सहमत असणारा तो मतदार म्हणजे मराठी आणि हिंदू. मित्रांनो, ही जी लोकसभा मतदार, हे जे लोकसभाचा हे झाले, निवडणुका झाल्या, त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल. काय झालं यापूर्वीच, म्हणजे लोकसभा निवडणूक होण्यापूर्वीच 2.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावरून पदच्युत झाले, त्यांना उतरावं लागलं. आणि 2019मध्ये त्यांनी युतीचा धर्म पाळला नाही. जो मान सन्मान त्यांना युतीला मिळाला होता, जे बहुमत युतीला मिळालं होतं, ते झिडकारून त्यांनी आपल्या मतलबासाठी, आपल्या स्वार्थासाठी काय केलं, आघाडी स्थापन केली आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले. त्यांची जी इच्छा बाळासाहेब होते त्यावेळेपासून जी इच्छा होती ती त्यांनी त्यावेळी पूर्ण केली. आता तो इतिहास परत परत सांगण्यात काय अर्थ नाही आहे, हा सर्व त्यांचा इतिहास आहे मित्रांनो. ते कसं काय घडलं, काय घडलं यापूर्वी मी सांगितलेलं आहे.
मित्रांनो, आता जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ज्या प्रचारसभा झाल्या, प्रचार दौरे झाले उद्धव ठाकरे यांचे, ते प्रचार दौरे, प्रचार सभा जर तुम्ही बघाल, ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल त्यांनी आपण काय काम केलं आहे. इतके वर्ष आपण ही संघटना चालवतोय, ती संघटना चालवत असताना आपण काय कार्य केलेत, आपण काय विधायक कामं केली आहेत, आपण उपयोगी काय कामं केली आहेत, आपण कुठले प्रकल्प राबवलेत, कुठले योजना राबवल्या आहेत, याच्याबद्दल त्यांनी एकही शब्द काढलेला नाही, एक भ्र काढलेला नाही. कारण त्यांनी काहीच नाही केलं. कारण माणूस कधी दाखवू शकतो, कधी त्याचे पाठपुरावे देऊ शकतो, ज्यावेळी तो ते कृत्य करतो, कार्य करतो, कर्म करतो. त्यामुळे त्यांनी कुठलीही गोष्ट अशी त्यांनी आपल्या आपण केलेल्या कार्याचा, आपण केलेल्या कर्माचा कुठलाही पाढा वाचून दाखवला नाही, ते वाचवून दाखवू शकले नाही. 2.5 वर्षाच्या कार्यकालात ते मुख्यमंत्री होते, तेही ते त्यावेळीसुद्धा त्यांनी काय केलं, विधायक कामं काय केलीत, जनउपयोगी कामं काय केली, या जनतेसाठी काय केलं, याचाही ते पाढा वाचून दाखवू शकले नाहीत. त्यांनी एकच गोष्ट केली, ते म्हणजे खोटं बोला, रेटून बोला. सर्वात महत्त्वाचं खोटं काय बोलले ते, की मला शपथ दिली, मला हे दिलं होतं, आश्वासन दिलं होतं अमित शहाने, आणि मला मुख्यमंत्री बनवायचं आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी बनवलं नाही. ही पहिली सुरुवात त्यांची खोटं बोलण्याची. आणि तिथून त्यांनी सतत खोटं बोलत गेले ते मित्रांनो, की त्याच्यानंतर त्यांच्या त्या संघटनेचे दोन भाग पडले, दोफाड झाली. एकनाथ शिंदे ती शिवसेना घेऊन गेले, ती मूळ शिवसेना एकनाथ शिंदे घेऊन गेले. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावरती आरोप लावले, गद्दार, 50 खोके एकदम ओके, हे सर्व तुम्हाला माहिती आहे. आणि ते निव्वळ खोटं बोलत होते हे आज लोकांच्या लक्षात येते, हळूहळू लक्षात येते. हेच मला ह्या सर्वेतून दिसून आलं. सुरुवातीला त्यांच्याबद्दल एक सहानुभूती होती, कारण ती सहानुभूती होती ती म्हणजे बाळासाहेबांकडे बघून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांकडे बघून, ते जे शिवसैनिक होते, ते कार्यकर्ते होते, ती मराठी जनता होती, मराठी नागरिक होते, ते हिंदू होते, यांना बाळासाहेबांवर एक आदर होता, एक आपुलकी होती, एक प्रेम होतं, त्यांच्याबद्दल एक सहानुभूती होती त्यांच्याकडे पूर्वी, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी. पण ते सतत जो विषय करत राहिलेत, जे सतत विषय करत राहिलेत, त्यामुळे त्यांची एक एक गोष्ट उलगडत गेली, त्यांचा खोटेपणा उलगडत गेला.
आणि त्याचा परिणाम तुम्हाला ह्या लोकसभेमध्ये दिसून आला आहे. त्याचे काय परिणाम झालेत ते मी तुम्हाला वाचून दाखवेन, तुम्हाला सांगेन मी. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आपल्या विचारधारेशी गद्दारी केली. विचारधारा कोणती होती तर मराठी माणूस आणि हिंदुत्व, मराठी माणूस आणि हिंदुत्व. मित्रांनो, आता ही जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रचार केलेत, प्रचारसभा राबवल्या, त्याच्यामध्ये त्यांनी तुष्टीकरणाचं राजकारण केलं, मुस्लिमांची मतं साधण्याचा प्रयत्न केला, मुसलमानांची मतं साधण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात ते सफल झालेत. मित्रांनो, त्याच्यात ते सफल झालेत, पण ते कशा प्रकारे सफल झालेत हेही तुम्हाला मी सांगणार आहे. कारण एक गठ्ठा 100% मतं मुसलमानांची हे शी उबाठाला मिळालं, शी उबाठाच्या उमेदवारांना मिळालं 100%. त्याचा मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, त्याच्यावरती मी सर्व डिटेल टाकलेले आहेत मित्रांनो, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे कशा काय आकडेवारीने त्यांना ती मतं मिळाली आहेत आणि कुठल्या मतदारसंघामध्ये मिळालेली आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, 100% मुसलमानांची मतं मिळाली, ती मतं मिळवलीत की मिळालीत. मित्रांनो, ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. ती मतं त्यांनी मिळवली नाही आहेत, ती मतं त्यांना मिळाली आहेत असं मी का म्हणतो? कारण मुसलमानांनी जो घेतलेला निर्णय होता ना, तो निर्णय हिंदुत्व विरोधी होता, हिंदूंच्या विरोधात होता. जर मी ते काय चर्चा केली, मुसलमानांची चर्चा केली त्या त्या त्यांच्या भागात जाऊन, बहु ते ज्यांचे बाहुल्य जे त्यांचे हे होते, जागा होत्या, जे त्यांची वस्ती होती, तिथे जाऊन मी जी काही चर्चा केली तिथून मला एक दिसून आलं. आणि जिथे एका दुसरा मुसलमान होता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या डोक्यात एकच विषय होता, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना. हे महाराष्ट्रातला विषय करतोय मित्रांनो, आणि तोच जगभरात हाच विषय, सॉरी देशभरात हाच विषय दिसून आला आहे. पण मी महाराष्ट्रातला विचार करतोय. काय दिसून आला त्यांच्या मनात की भारतीय जनता पार्टी, शिवसेना हा हिंदूंचे समर्थक आहेत, हिंदूवादी आहेत आणि त्यांना काय करायचं आहे, विरोध करायचा आहे. आणि त्यासाठी त्यांनी बसपाचे जे बसपाचे जे उमेदवार होते त्यांनाही मतदान केलं नाही. आणि तसा एक व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे त्यांच्या नेत्यांचा, त्यांच्या समर्थकांचा. तर त्यांनी सरळ म्हणाले की आम्ही बसपाला मतदान केलं नाही, कारण काय होणार, आम्ही जर बसपाला मतदान केलं तर आमच्या मतांची विभागणी होईल आणि त्याचा फायदा युतीला होईल, महायुतीला होईल, असं ते म्हणाले सुद्धा आहेत, असा त्यांचा उल्लेखसुद्धा आहे. असा अर्थ विषय लक्षात घ्या, त्यांनी सरसकट मतदान हे उद्धव ठाकरे यांना केलं. मित्रांनो, याचा अर्थ असा झाला की हा जो मतदार आहे हा काँग्रेसचा मतदार होता, काँग्रेसच्या विचारधारेचा मतदार होता. कारण काँग्रेस हा पक्ष मुस्लिम धार्जिणा आहे, हे आता हळूहळू उघड होते, ते समजून जाते आणि त्यांनी त्याचं वक्तव्यसुद्धा केलं आहे. काँग्रेसने हिंदूंना आतंकवादीसुद्धा संबोधलेलं आहे, भगवा आतंकवाद. त्याच्यामध्ये तर उद्धव ठाकरे यांनी एक कहरच केला, भगव्याला फडकं म्हटलं, म्हणजे ते आणखीन त्या मुसलमानांचा अगदी हृदय गहिवरून आलं असेल फडकं म्हटल्यानंतर, त्या भगव्याला फडकं म्हणजे तुम्ही विचार करा कुठल्या पातळीला कुठल्या स्तराला ही व्यक्ती उतरली, आपलं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी व्यक्ती कुठे उतरली तर ह्या स्तराला. खूप विधानं केली त्यांनी त्या काळामध्ये, अगदी औरंगजेबाचा सुद्धा उल्लेख केला. म्हणजे विचार करा मित्रांनो, औरंगजेबाचा सुद्धा हे केला त्यांनी, उल्लेख केला. म्हणजे त्यांनी तुष्टीकरण करण्यासाठी, लागून चालन करण्यासाठी मुसलमानांसमोर लोटांगण घातलं. मग हा विजय उद्धव ठाकरे यांचा आहे का? मित्रांनो, उद्या सकाळी जर काँग्रेस या उबाठाच्या विरोधात उभे राहिले तर ही मतं कुठे जातील, तुम्हीच सांगा, ही मतं कुठे जातील जी उद्धव ठाकरे यांच्या या संघटनेला, शी उबाठाला, शी शी आपण म्हणू ना, शी शी किती घाण आहे, ही शी उबाठा, शिवसेना नव्हे शी उबाठा असंच म्हणायला हरकत नाही आता. कारण शिवसेना म्हटलं की त्या छत्रपतींचं नावाचा उल्लेख होतो, म्हणून शी उबाठा, शी म्हणजे घाण, कारण दलदल करून टाकली त्यांनी मित्रांनो. आणि उद्धव बाळासाहेब सुद्धा म्हणता येणार नाही, शी उद्धव, शी उद्धव. मित्रांनो, ह्या पक्षाने जी काय वाताहत केलेली आहे, ह्या ज्या नेत्यांनी जी काय वाट लावलेली आहे ती वाट त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावी लागणार आहे. जर काँग्रेस यांच्या विरोधात लढले तर यांना ज्यांनी समर्थन केलं आहे, या मुसलमानांनी समर्थन केलं आहे, त्या त्यांच्यासोबत जातील का? नाही जाणार मित्रांनो, कारण त्यांना त्यांचा विश्वास नाही आहे या उद्धव ठाकरेवरती.
आणि ही गोष्टसुद्धा मला ज्यावेळी मी तो सर्वे केला, त्यांच्याशी चर्चा केली, त्यावेळी मला हे समजून आलं. त्यांनी हे बोलवूनसुद्धा दाखवलं मुसलमानाने. आता समर्थन आम्ही एवढ्यासाठीच करतोय की इंडिया आघाडीसाठी करतोय. काँग्रेस प्रणित जे काय आहेत इतर संघटना, घटक दल, त्यांच्यासाठी करतोय. आणि तो का करतोय? तो हिंदुत्व विरोधी आहेत ते, काँग्रेसी हिंदुत्व विरोधी आहेत. आणि तोच झेंडा, तोच हिरवा झेंडा आज उबाठाने उचललेला आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांचं समर्थन केलेलं आहे. मित्रांनो, मग ही जय आहे की त्याचा पराजय आहे, हार आहे की पराभव आहे, हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून येईल. आणि असं देव ना करो की सगळे वेगवेगळे लढवत. मी असं म्हणतो, मी प्रार्थना करतोय सगळ्यांनी वेगवेगळं लढावं. म्हणजे त्या शिवसेनेचे दोन भाग पडले त्यांनी वेगळं लढावं. म्हणजे जी मूळ शिवसेना आहे, जी मूळ राष्ट्रवादी आहे, यांनीसुद्धा वेगळं लढावं. भारतीय जनता पार्टीने पण वेगळं लढावं. आणि ते उबाठाने, काँग्रेसने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने वेगवेगळं लढावं. बघूया कोणाच्यात किती ताकद आहे, क्षमता आहे. त्यावेळी तुम्हाला दिसून येईल, समजून येईल की नक्की काय घडलं लोकसभा निवडणुकीमध्ये. पण ती ताकद ह्या इंडिया आघाडीमध्ये नाही आहे. ते वेगवेगळे लढणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे ही मतं कोणाची मिळालेली आहेत. आणि ते सुद्धा जे शरद पवार यांना जी मतं मिळाली आहेत ना, आणि जे अजित पवारांना नाकारलं आहे, ह्याच्या मागे सुद्धा हेच राजकारण आहे, हाच विषय आहे. त्याच्यावरती आपण एक नवीन व्हिडिओ करूया. अजित पवार हे का <clears throat> यांचा जो पराजय आहे याचं पण आपण विश्लेषण करू. पण हे लक्षात घ्या, आता तुम्हीच सांगा मला, हा उद्धव ठाकरे यांचा जय आहे का, हा विजय आहे का? हे जे मतं त्यांना मिळाली आहेत, एक गठ्ठा 100%, ही जर मतं वजा केली तर त्यांच्या वाट्याला काय येणार? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, की जी दिशाभूल त्यांनी केली, खोटं रेटलं, अगदी बेंबीच्या देठापासून त्यांनी ते खोटं बोलले. मित्रांनो, खोट्याला एक जास्त मर्यादा नसते, एक मर्यादा नसते, एक मर्यादेनंतर ते खोटं उजागर होते, ते जगासमोर येते. त्यानंतर तुम्ही काय करणार? खोट्याला आयुर्मान नसते, आयुष्य नसते.
त्याला जास्त जीवन नसते, ते आज उद्या मरणारच आहे आणि ते मेलच आहे आता खोटं. ते हिंदूंच्या मराठी माणसांच्या लक्षातसुद्धा आलेलं आहे. ते खोटं कोणतं तर गुजराती मराठी, दुसरा संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, 50 खोके एकदम ओके, हे जे काय त्यांनी खोटं रेटलं ना त्याचाही बिंग आता फुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्या ज्या संभ्रमित झालेले, दिशाभूल झालेले जे हिंदू आहेत, मराठी आहेत, तेही त्यांच्या आता विरोधात मतदान करतील. जे आता मी जो सर्वे करतोय, जे काय चर्चा चालू आहे माझी, त्या चर्चेनुसार मला ही गोष्ट लक्षात येते की ज्यांच्या लक्षात आलेलं आहे आता की ह्या उद्धव ठाकरे यांनी आपल्या तोंडाला पानं पुसलेली आहे, आपल्या मराठी माणसाशी आणि हिंदुत्वाशी गद्दारी केली आहे, हे ज्यावेळी लक्षात येते आहे त्यामुळे हळूहळू मराठी माणूस हिंदू त्यांच्यापासून फारकत घेतोय. मित्रांनो लक्षात घ्या, बाकीचे जे शंड आहेत, हिंदूमध्ये शंड आहेत, मराठी माणसांमध्ये शंड आहेत, असे मी त्यांना शंड का म्हणतोय मित्रांनो, कारण त्यांना कुठल्याही समाजाशी लेणं देणं नाही आहे, कुठल्याही समाजाशी लेणं देणं नाही आहे, कुठल्याही तत्वाशी लेणं देणं नाही. त्यांचं एकच तत्व आहे, ते म्हणजे स्वार्थ साधणं, मतलब साधणं, हा त्यांचा स्वार्थ आहे. त्यामुळे तिथे हिंदू, मराठी, मुसलमान, ख्रिश्चन हा त्यांचा विषयच नसतो मित्रांनो. कारण ही जी लढाई आहे ना मित्रांनो, जी आजपर्यंत म्हणजे तुम्ही अगदी रामायणापासून जी तुम्ही लढाई बघत आलात, जी ऐकत आलात, ती लढाई धर्म आणि अधर्माची होती. महाभारतात सुद्धा जी लढाई झाली ती सुद्धा म्हणजे पहिलं विश्वयुद्ध, त्या विश्वयुद्धात जी लढाई झाली, जे युद्ध झालं ते सुद्धा धर्माचं आणि अधर्माचं झालं. आता सुद्धा जे लोकसभेच्या निवडणुका झाल्यात किंवा ह्यापूर्वी ज्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये तुम्हाला धर्म आणि अधर्मच दिसला असेल. आणि सुरुवातीला आता जो अधर्म जिंकला आहे, अधर्म, त्याची आयुर्मान जास्त नाही मित्रांनो, त्याचा आयुर्मान जास्त नाही आहे. हे तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. मित्रांनो खोटं बोला, रेटून बोला, पण त्याला कितीतरी काहीतरी मर्यादा आहे. इथे काय घडलंय माहिती आहे का मित्रांनो, बाळासाहेबांची इज्जत चव्हाट्यावर मांडली गेली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या नावापुढे जी लागलेली उपाधी होती हिंदू हृदय सम्राट, हिंदू, ते हिंदूसुद्धा वगळलं गेलं. म्हणजे बघा या उद्धव ठाकरेंनी ची किमया बघा, जनाब बाळासाहेब ठाकरे आणि आता जे त्यांच्या विजयाच्या हे निघालेत, मिरवणुका निघाल्यात, त्याच्यामध्ये एका मिरवणुकीमध्ये सरळ सरळ दिसते की तो भगवा ध्वज मध्ये मध्ये फडकवत आहेत, त्याच्यावरती तो हिरवा ध्वज आपटतोय, तो हिरवा ध्वज असा आपटतोय फिरवताना, म्हणजे तो काय देतोय तुम्हाला, तुमच्या लक्षात आणून देतोय की हा विजय भगव्याचा नाही, हा हिरव्याचा विजय आहे, हा हिरव्याचा विजय आहे. मित्रांनो, इथे भगवा आणि हिरवा हा विषय नाही आहे, हा धर्म आणि अधर्माचा विषय आहे. आताच नुकतंच राम नवीन मुंबईमध्ये एका बोकडाच्या पाठीवरती नाव राम हा शब्द लिहिला आणि त्याला काय करणार होते ते कापायला, म्हणजे त्याचा बळी देणार होते ते मुसलमान. काय त्यांना निदर्शनात आणून द्यायचं हिंदूंच्या, कोणाला कापतायत ते? रामाला. मित्रांनो लक्षात घ्या, आणि हेच उद्धव ठाकरे यांचे चाहते आहेत. आता उद्धव ठाकरेंनी यांच्या ह्या विषयाबद्दल हे जे काय घडलं, त्या मुसलमानांनी त्या बकऱ्याच्या नावा पाठीवरती जे राम लिहिलं आणि त्याचा बळी देणार होता, त्याचा मुंडकं छाटणार होता, त्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी वाच्यता केली का? मित्रांनो, तो करणार नाहीत, कारण स्वार्थी मतलबी असा कधी हिंदू नसतो, कधी सनातनी नसतो मित्रांनो. कारण सनातन हे अगाध आहे, सनातन हे अगाध आहे, तो कधीही स्वार्थी मतलबी नसतो, तो धर्मनिरपेक्षच आहे. सनातनी हा धर्मनिरपेक्षता आहे, जन्मापासून सुरुवातीपासून हा धर्मनिरपेक्षच आहे. म्हणून या भारतामध्ये इतके मतसंप्रदाय आहेत, इथे भाषा धर्मसंप्रदाय आहे, इथे जाती विविधता आहे. कारण सनातन हा मूळपासून जन्मापासून हा काय आहे, धर्मनिरपेक्ष आहे. मित्रांनो लक्षात आलं का तुमच्या? मी तुमच्यासमोर सर्व विश्लेषण केलेलं आहे. मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जे आता शिवसैनिक शिवसैनिक म्हणून फिरतायत उद्धव ठाकरेंच्या भोवती, उद्धव ठाकरेंचा झेंडा घेऊन फिरतायत, ती मशाल घेऊन फिरतायत, त्यांना कधीही बाळासाहेब कळलेले नाही आहेत, कारण त्यांनी बाळासाहेब कधी बघितलेच नाहीत, त्यांचा अनुभव कधीच घेतलेला नाही आहे. बाळासाहेब हे काय रसायन आहे हे त्यांना माहितीच नाही आहे. जे काय उद्धव ठाकरे सांगतील त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. उद्धव ठाकरेंनी जे काय चित्र रंगवलं आहे तेच चित्र त्यांना वाटते की ती खरी शिवसेना आहे. मित्रांनो एक उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो. आपण जर आपल्या आजोबांना बघितलं नसेल, आपल्या पूर्वजांना बघितलं नसेल, तर आपल्याला ज्या वडिलांनी सांगितलं आहे तुमचे आजोबा असे होते, तुमचे पणजोबा तसे होते, त्याच्यातच आपण रममाण होतो, त्यानुसारच आपण समजतो, त्यानुसारच त्यांची आपण व्यक्तिरेखा आपण आपल्यासमोर निर्माण करतो. आणि तीच गोष्ट नेमकी ह्या उबाठाच्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांची झाली आहे, त्या नेत्यांची झाली आहे. जे नवीन नवीन जे कार्यकर्ते झाले आहेत, ही हळद हो गोरे अशा कार्यकर्त्यांची जी समज झालं आहे त्याला कारण त्यांचे सर्वेसर्वा, त्यांचे पिता, त्यांचा बाप कोण? उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे जे व्यक्तिरेखा जी रंगवली आहे तीच व्यक्तिरेखा त्यांच्यासमोर त्यांना दिसते आहे. त्यामुळे दोष त्यांचासुद्धा नाही आहे, दोष त्यांचासुद्धा नाही आणि त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्नही नाही केला. असा 100% नाकारता पण येत नाही, कारण त्यांनी बाळासाहेब काय होते तो इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न नाही केला असंही म्हणता येईल. कारण ते कधी हिंदू नव्हते, त्यांच्याकडे कधी हिंदुत्व हा विषय नव्हता, ते कधी मराठी नव्हते, कारण ते भरकटलेले, दिशाभूल झालेले. हे कोण आहेत? हिंदू आहेत, मराठी आहेत. आता त्यांची दिशाभूल त्यांच्या लक्षात येत असेल की नाही येत असेल त्यांचं त्यांना माहिती. बघूया वेळेनुसार परिस्थितीनुसार त्यांचे डोळे उघडतायत का, त्यांचे डोळे उघडतायत का की हा जय मुळात कोणाचा आहे? हा जय मुळात काँग्रेसचा आहे. हा जो जय आहे तो मुळात काँग्रेसचा आहे. आणि ती 13 सीटं, ते 13 उमेदवार निवडून आणण्याची किमया काँग्रेसने का घडवू शकले ते? कारण त्यांच्यासोबत हा उबाठा होता, त्यांच्यासोबत उबाठा होता. शरद पवारांची गोष्टच बोलता येणार नाही, कारण ते सुद्धा काँग्रेसीच आहेत. फक्त नावं त्यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच आहेत, त्यामुळे आपण त्यांना वेगळं समजू शकत नाही. म्हणून त्यांचे जे उमेदवार निवडून आले त्याला कारणसुद्धा हेच आहे, कारण कोणाचा फायदा झाला आहे याच्यामध्ये तर काँग्रेसचा. राष्ट्रवादी म्हणजे ते शरद पवार म्हणा किंवा राहुल गांधी म्हणा यांचा फायदा झालेला आहे. आणि याच्यात नुकसान कोणाचं झालं आहे तर हिंदूंचा, हिंदुत्वाचा नुकसान झालेलं आहे. आणि हे करणारे कोण आहेत तर हे जनाब उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे. मित्रांनो समजून घ्या आता, हा त्यांचा जय आहे की विजय आहे की पराभव आहे की हार आहे, तर तुम्हीच सांगा. येणाऱ्या काळात ही गोष्ट सर्वांच्या निदर्शनात येईल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.